नमस्कार मित्र, लई लोकांनी विचारलं की खरंच दादा तुम्ही उच्च न्यायाधीश हायकोर्टाला रक्ताने पत्र टाकलं का? तर होय, मी हायकोर्टाला दिनांक 30/9/2024 रोजीच 9 पानाचं रक्ताचं पत्र टाकून ठेवलं आहे आणि सर्व जवळजवळ त्याला 50 पानाची सगळी फाईल जोडलेली की कशा प्रकारे अन्याय झाला, कोणी केला, कसा केला. आणि त्याचबरोबर पेनड्राईव्हमार्फत जे माझ्याकडे जे सगळे पुरावे होते, ज्या पुराव्यानिशी पहिल्या वेळेस जेव्हा मी हायकोर्टाला सगळं पाठवलं तर हायकोर्टाने सगळ्यात पहिल्यांदा त्या प्रकरणामध्ये शिक्षण विभागाला, सचिवालयाला आदेश दिले होते की हे सगळं प्रकरण तुमच्या निगडीत येतं आहे, शिक्षण संस्थेच्या निगडीत असल्याकारणाने हा सगळा तपास तुम्ही करून ह्या व्यक्तीस लवकरात लवकर न्याय द्या, कौतुक कोर्ट तुमचं कौतुक करेल. पण तिथं ते सगळं प्रकरण थांबवण्यात आलं. शिक्षक सचिवालयाला कोणाच्या आदेशामुळं ते थांबलं हे नक्कीच ओपन होणार आहे. त्याचबरोबर आता मी रक्ताचं पत्र टाकलं आहे का की सगळ्या ज्या पोलीस यंत्रणेमार्फत जो चौकशी व्हायला हवी होती ते सगळं थांबवण्यात आलं. मित्रांनो, आज सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हा हे पोलिसाचं ब्रीद वाक्य, सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचा नाश, हे जे वाक्य आहे पोलिसाचं हे कुठंतरी मिटावलं गेलं महाराष्ट्रामध्ये. कुठंतरी पोलीस यंत्रणेवर दबाव टाकत हे सगळं संपुष्टात आणलं. आज एखादा निरपराध माणसाला अटकावण्याकरता कशा प्रकारे षडयंत्र चालू आहे, कशा प्रकारे पोलीस यंत्रणेचा वापर केला गेला. आज माझा बी समरी झालेला गुन्हा मी आवाज उठवतोय म्हणून मी वारंवार या प्रकरणाची चौकशी होऊन या प्रकरणाच्या षडयंत्रामागं कोण दोषी यांच्यावर कारवाई होण्याकरता आंदोलन केले वेगवेगळ्या प्रकारे, पण ते कुठंतरी दाबण्याकरता माझा बी समरी झालेला गुन्हा कोर्टात, हायकोर्टाची दिशा भूल करण्यात आलेली मित्रांनो. म्हणून आज मला स्वतःच्या रक्ताने पत्र लिहू लागलं आहे आणि ते देशाच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं आहे की एखाद्या समाजसेवकाला, एखाद्या शेतकऱ्याला जेव्हा त्याचे सगळे दरवाजे बंद होतात, जेव्हा सर्व पोलीस यंत्रणा हायजॅक केली जाते, त्यावेळेस मात्र त्याला आपल्या रक्ताने पत्र लिहावं लागतं. ही खरोखर शोकांतिका आहे. मी आज हायकोर्टाला पत्र टाकून झालेलंच आहे, त्या संदर्भात मला न्याय मिळणारच आहे. आणि मी सांगतो की मी ह्या प्रकरणाची संपूर्ण चौकशी लावून जोपर्यंत ह्या षडयंत्रात सामील असलेल्या लोकांवर कारवाई होत नाही तोपर्यंत वारंवार अशा सगळ्याच लोकांना रक्ताने पत्र टाकत राहणार आहे. आणि वेळ पडलीच मित्रांनो, आता ती वेळ लवकरच येणार आहे की मला मात्र पोलीस महासंचालक यांना स्वतःचे बोटं तोडून दिल्याशिवाय आता पर्याय राहिला नाही. माझे स्वतःचे दोन बोटं ज्या दिवशी मी पोलीस महासंचालक यांना तोडून देईल त्या दिवशी जसं धनंजय ननावडे व्यक्तीने स्वतःचे बोटं तोडून गृहमंत्र्यांना दिले तेव्हा त्या प्रकरणाची चौकशी बसली, त्याच प्रकारे आज ही वेळ आलेली का माझे स्वतःचे दोन बोटं तोडून मी ज्यावेळेस पोलीस महासंचालक यांच्यापर्यंत पोहोचवील त्याच वेळेस या सगळ्या प्रकरणाची चौकशी होईल आणि या षडयंत्रात कोण कोण सामील आहे हे संपूर्ण पुढे येईल. जय जवान, जय किसान.